Audio Jungle.
त्यामुळे समजून आम्हाला घ्यावं. आजच्या सुरू करतोय मी. आजच्या पत्रकार परिषदेला उपस्थित सन्माननीय शिवसेनेचे नेते भास्करराव जाधवजी, राष्ट्रवादीचे नेते अनिल बाबू देशमुख, आमचे काँग्रेसचे नेते आणि आमदार सन्माननीय नितीन भाऊ राऊत, शिवसेनेचे नेते ॲडव्होकेट अनिल परबसाहेब, सुनील प्रभूजी, अभिजित वंजारीजी, उपस्थित माझ्या सर्व पत्रकार मित्रांनो, सत्ताधारी पक्षाकडून वैयक्तिक चहा पाण्याचं निमंत्रण काल आम्हाला मिळालं. गेले अनेक वर्षाची परंपरा आणि प्रथा हे निमंत्रण विरोधी पक्षाला दिलं जातं. दुर्दैवानं सत्ताधाऱ्यांची मनसुबा आहे की विरोधी पक्षनेता दोनही सभागृहाचे नाहीत आणि दोनही सभागृहाचे विरोधी पक्षनेते रिक्त आहेत, ज्यांना ज्यांचं हे दोनही पद संविधानिक पद आहेत असं आम्ही म्हणतो आणि आहेतच मुळात. दोनही संविधानिक रिक्त पदे ठेवून संविधानाचा वर अविश्वास दाखवणाऱ्या सत्ताधाऱ्यांच्या चहा पाण्याला जाण्याचा आम्ही टाळला आहे आणि म्हणूनच आज चहा पाण्यावर बहिष्कार टाकलेला आहे. त्याबरोबर अनेक प्रश्न आहेत. महाराष्ट्रामध्ये दररोज सहा ते सात शेतकरी आत्महत्या करतोय.
शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊ म्हणून सांगून मतं घेतलीत आणि आता तारीख पे तारीख देत आहेत. जूनचा मुहूर्त काढण्याचं सांगितलं जात आहे, पण शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीचा पत्ता नाही. मुळात हे सरकार, खरं तर मी सुरुवातीलाच सांगितलं की ऐंशीमध्ये एकोणीसशे ऐंशीमध्ये भारतीय जनता पक्षाचे, त्यावेळी जनता दल होतं, मला माहीत नाही, भास्कररावजी सांगू शकतील, चौदा आमदार होते, त्यावेळी सुद्धा विरोधी पक्षनेतेपद दिलं गेलं होतं. दोन हजार पंच्याऐंशी मध्ये भारतीय जनता पक्षाचे सोळा आमदार होते, तरी पण त्यावेळेस विरोधी पक्षनेतेपद दिलं गेलं होतं. आम्ही कधीही काँग्रेसनी तत्कालीन आम्ही सत्ताधारी म्हणून ते संविधानिक पद रिक्त ठेवलं नाही. पण विरोधकांची भीती वाटते की काय, किंवा सरकारला मनमानी कारभार करायचा आहे, वाटेल त्या पद्धतीनं राज्याचा गळा हाकायचा आणि काम करायचं आहे, त्यामुळे ही दोन्ही पदं रिक्त ठेवून जर चहापानाला बोलवत असतील तर त्यावर बहिष्कारच टाकणं बरं हे समजून आम्ही तो निर्णय घेतला आहे. मला सुरुवात आम्ही या राज्यातील शेतकऱ्यांच्या संदर्भात केलेली. प्रचंड शेतकरी संकटात आहे, अडचणीत आहे. कापूस सोयाबीनच्या संदर्भात काही बोलतील, पण त्यामध्ये आज तरी जे कापसावरचा आयात कर होता तो अकरा टक्क्यावरून शून्य केल्यामुळे येथील कापूस उत्पादक शेतकरी प्रचंड संकटात आहे. लांब धाग्याचा कापूस हेक्टरी तीस क्विंटल घेण्याचा आता नवीन सुधारित जी आर आणला तरी त्यामध्ये विदर्भातील अनेक शेतकरी जो सी सी आयला कापूस पाहिजे तो कापूस उत्पादन करत नाही, म्हणजेच या कापूस उत्पादक शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडण्याचं काम या सत्ताधाऱ्याकडून होतो आहे. त्यामुळेच आत्महत्या करणाऱ्या शेतकऱ्यांचा आकडा रोज आठ शेतकरी आपण आपल्याला दिसत आहे. खरं तर देशभरामध्ये एक लाख बारा हजार शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या दोन हजार चौदा पासून, पण त्यातील अडतीस पॉईंट पाच टक्के शेतकरी हे महाराष्ट्रातील आहेत. हे सत्ताधाऱ्यांना भूषणावं आहे का, हे या ठिकाणी विशेष करून सांगावं लागेल. राष्ट्रीय गुन्हे नोंद विभागाच्या एन सी आर बी आकडेवारीनुसार महाराष्ट्रात दोन हजार पंचवीसच्या पहिल्या आठ महिन्यात एक हजार एकशे त्र्याऐंशी शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या.
आणि दोन हजार चोवीस मध्ये तर हा आकडा दररोज सरासरी सात प्रमाणे होता, म्हणजे दोन हजार सातशे सहा शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेल्या आहेत. यावरूनच विदर्भ आणि मराठवाड्यातला शेतकरी कुठल्या संकटात आहे हे आपल्या सगळ्यांना या ठिकाणी दिसून येईल. कसले नतभ्रष्ट सरकार, तीनही जण भांडत आहेत पण शेतकऱ्यांच्याकडे मात्र यांचं लक्ष नाही. यांनी जो प्रस्ताव पाठवला गेला ते म्हणतात की सत्तावीस नोव्हेंबरला प्रस्ताव पाठवला. केंद्रीय मंत्री कृषी मंत्री म्हणतात की आमच्याकडे अतिवृष्टी संदर्भातला मदतीचा प्रस्तावच आला नाही, तो प्रस्ताव कदाचित गृहमंत्र्याकडे अडकून पडला होता अशी काही चर्चा आहे. आणि अद्यापही राज्याला कुठलीही शेतकऱ्यांच्यासाठी मदत मिळाली नाही. अशा शेतकरी विरोधी सरकारच्या चहा पाण्याला जाण्याचं औचित्य आम्हाला वाटत नाही. मी किती अपयशी ठरला आहे हे सुद्धा आपल्याला या ठिकाणी दिसेल. मग त्यामध्ये कायदा सुव्यवस्थेचं वाटोळ करताना संतोष देशमुख, सोमनाथ सूर्यवंशी आणि यामध्ये झालेले अशा अनेक प्रकारचे गुन्हे. संतोष देशमुख हत्या प्रकरणातला आरोपी कृष्णा आंधळे हा अजूनही भेटत नाही, तो अजूनही फरार आहे.